देशाची लोकशाही ज्यांच्या भरवशावर आहे किंवा खांद्यावर आहे असं निवडणूक आयोग, त्याच निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त काय बोलतात? निवडणूक प्रक्रिया जितकी पारदर्शक व्हायला हवी होती तितके अडथळे घालण्याचा प्रयत्न काल निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये केला. आणि सांगा, कसा विश्वास ठेवायचा? दोन हजार एकोणवीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत निवडणूक आयोगाच्या नावाने बोंबा मारल्या जात होत्या. ते निवडणूक आयोगाचे आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणतात की आमच्याकडे अशी एकही तक्रार आली नाही, शपथपत्रानुसार एकही तक्रार तशी नव्हती, म्हणजे शपथपत्र दाखल करून कुठलीही तक्रार नव्हती. आणि उत्तर प्रदेशचे सपाचे सर्वेसर्वा अखिलेश कुमार अठरा हजार शपथपत्र दाखवतात की जे आम्ही निवडणूक आयोगाला दिलेत. त्यावरती हे मुख्य आयुक्त ज्ञानेश कुमार सरासरपणे असं आमच्याकडे कुठलं प्रतिज्ञापत्र आलंच नाही असं सांगून विषयाला टोलवाटोलव करतात. राहुल गांधी विचारतायत की एस आय आरच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलंय की ते पासष्ट लाख मतदार नेमकं कसे वाढलेत याबाबतची आम्हाला यादी द्या. त्याला सुद्धा मुख्य निवडणूक आयोगानं नकार दिला. कुठल्याही प्रकारची पारदर्शकता येत नाहीये. ज्या महादेवपुरामध्ये एक लाख बोगस मतदार असल्याचा दावा राहुल गांधी करतायत तो दावा मतदार यादीच्या माध्यमातून करताय आणि ती मतदार यादी ही निवडणूक आयोगाची मतदार यादी आहे. आणि त्याच प्रश्नांवरती त्याच यादीवरती प्रश्न निर्माण केल्यानंतर राहुल गांधींनी तसं शपथपत्रामध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये म्हणावं असं निवडणूक आयोग म्हणताय. म्हणजे निवडणूक आयोगाच्याच प्रश्नांवरती प्रश्न तयार करणं किंवा जी माहिती निवडणूक आयोगानं दिलेली आहे त्यावरती प्रश्न तयार करणं हाच गुन्हा होऊन बसलाय, हा प्रश्न आहे. निवडणूक आयोग आणखी एक दुसरा मोठा दावा करतय की आत्ताच हे झोपेतून उठलेले जागे कसे झाले, इतक्या दिवस काय झोपले होते का? महाराष्ट्रातील निवडणुका होऊन सात आठ महिने झालेत, त्यावरती हे आज बोलतायत. अहो, महाराष्ट्रात कुणी आवाज उठवला नव्हता. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस, छोट्या छोट्या आणि मोठ्यात मोठ्या पक्षांनी सुद्धा निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. ईव्हीएम बाबत पारदर्शकता आणावी अशी भूमिका घेतली होती. त्यावरती तुम्ही उत्तर काय दिलं? पराभव पचवता येईना म्हणून हे राजकारण होतंय. मुळात आत्ताच्या घडीला आणखी एक ट्विस्ट आहे. तिकडे राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती प्रश्न निर्माण केलाय. निवडणूक आयोग नंतर बोलतं, आधी भाजपचे प्रवक्ते बोलतात. आता निवडणूक आयोग बोलतंय ते भाजपचं वकीलपत्र घेऊन बोलतंय असं दिसतंय. हे जे निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार, त्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स आणि तो ॲटिट्यूड बघितला, आमचं कुणी काहीच वाकडं करू शकत नाही असं ओपनली चॅलेंज त्या प्रेस कॉन्फरन्समधून देण्याचा प्रयत्न झाला.
ही आहे आपल्या देशातील लोकशाही. आता या सगळ्या प्रोसेसवरती आणखी एक प्रोसेस होणार, म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधात महाभियोग आणणं. तीही एक लंबी प्रोसेस आहे. जवळपास नव्वद मिनिटांच्या निवडणूक आयोगाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांचे प्रश्न इतके तिखट होते, थेट होते, सरळ होते आणि निवडणूक आयोगाची उत्तरं गोल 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 फिरून होती. साधा प्रश्न केलाय की शेवटच्या एक तासामध्ये निवडणुका झाल्यानंतर मतदान कसं वाढलं, आम्हाला फक्त त्याचे सीसीटीव्ही फुटेज द्या. त्यावरती निवडणूक आयोगाचे हे मुख्य आयुक्त महाशय काय म्हणतात की तुम्ही सांगा, तुमची आई, मुलं बाळं, तुमच्या मुलगी, तुमची सून यांचे फोटो अशा पद्धतीने सार्वजनिक करणं योग्य आहे का? अहो, बेडरूम मधील व्हिडिओज मागत नाही आहे विरोधी पक्ष, मतदानाचे व्हिडिओज मागताय. आणि जर मग ते मतदानाचे व्हिडिओज मागणं म्हणजे जर प्रायव्हसीचा भंग आहे, तर तुम्ही जे पंचेचाळीस दिवस ते सीसीटीव्ही फुटेज ठेवणार म्हणत आहात, ते सीसीटीव्ही फुटेज नेमकं काय? ज्यावेळी बूथ केंद्रांवरती मतदान प्रक्रिया पार पडत असती त्याच्या बातम्या होतात, एवढे लोक आले, यांनी मतदान केलं, तुम्ही मतदारांचे बाईट्स घेत असतात, ते सगळ्या टीव्ही चॅनल्सवर दिसत असतात, तिथे प्रायव्हसीचा भंग होत नाही का? म्हणजे सगळं काही आपल्या सोयीनुसार करण्याचा प्रयत्न सध्याच्या घडीला निवडणूक आयोग करत आहे. निवडणूक आयोगाला विचारलं, आम्हाला सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासायचे, तुम्ही तपासा. त्यावरती निवडणूक आयोगानं उत्तर काय दिलं माहिती आहे? प्रति दिवस जर आठ घंटे जरी ते सीसीटीव्ही फुटेज तपासायला बसलं तरी त्याला तीन हजार सहाशे वर्ष लागतील. हे कुणाचं उत्तर आहे? निवडणूक आयोगाचं. आता सांगा, तुम्ही मान्य करता निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळी काही ट्रान्सपरन्सी आहे, सगळी पारदर्शकता आहे? तुम्ही मान्य करता निवडणूक आयोगाकडून मतदार याद्यांमध्ये कुठलाही जुमला झालेला नाहीये? तुम्ही मान्य करता की भाजपला अनुरूप किंवा भाजपला अनुकूल अशी परिस्थिती निवडणूक आयोग जी आहे ती तयार करत नाही? तुम्ही मान्य करता निवडणूक आयोग न्यूट्रल आहे? एक ना अनेक प्रश्न जे आहेत ते तयार झालेत, पण एक तर झाले. राहुल गांधींनी बिहार निवडणुकांच्या तोंडावरती हा मुद्दा उचललाय. बिहारमध्ये आता एस आय आर होतंय, म्हणजे फेरमत याद्यांची तपासणी होणार, काही मतदार वगळले जाणार. बच्चू कडूंनी काही दिवसांपूर्वी तोच तर दावा केलता की जे मतदान तुम्हाला पडणार नाही ते मतदार आम्ही मतदान यादीतून हटवतो आणि दुसरे दहा हजार टाकतो.
प्रश्न कोणी उपस्थित केले नाही. हा वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेलाय, हा वाद हायकोर्टापर्यंत गेलाय, प्रत्येक वेळी याचिका फेटाळल्या गेल्या होत्या. आणि हे म्हणतात यावरती कोणीच बोलत नाही. अख्खा देश गेल्या पाच वर्षांपासून ईव्हीएम आणि मतदानाच्या घोळाबाबत बोंबा मारतोय. या विधानसभा निवडणुकीमध्ये तर त्याचा कलच झाला होता. प्रत्येक व्यक्ती आम्ही कुठलाही व्हिडिओ केल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारत होता, मॅडम शेवटच्या पाच वाजल्यानंतर एक तासात वाढलेलं मतदान कधी, कुठे, कुणाचं वाढलं? पण ज्यावर निवडणूक आयोगच बोलत नाहीये त्यावर इतर कोण काय बोलणार? आणि त्यावरती निवडणूक आयोगाचे हे महाशय म्हणतात की मतदार यादीमध्ये ज्या त्रुटी असतील त्या त्रुटी काढण्याच्या किंवा असे बोगस मतदार बाजूला करण्याची जबाबदारी ही राजकीय पक्षांची सुद्धा आहे, राजकीय पक्षांची नाही. तुम्ही ती अथॉरिटी फक्त सत्ताधाऱ्यांना दिलेली आहे, अशी वारंवार एक भूमिका, एक सूर जो आहे तो विरोधकांमधून दिसून आला. ते हेच तर सांगतायत की या या त्रुटी आहेत, हे हे बोगस मतदार आहे, एकाच नावावरती एकाच घरामध्ये ऐंशी ऐंशी दोनशे ऐंशी मतदार कसे राहत असतील, असे अनेक प्रश्न उपस्थित केले तर त्याला तुम्ही राजकारण म्हणता. आणि ज्यावेळी हाच प्रश्न भाजपचे खासदार उपस्थित करतात तेव्हा त्यांनी आमच्या लक्षात त्रुटी आणून दिली असं तुम्ही म्हणता. दुतोंडी झालेलं हे निवडणूक आयोगाचा पर्दाफाश लवकरच होईल असं चित्र आहे. आणि ज्यावेळी निवडणूक आयोगाचा पर्दाफाश होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय होईल असं सुद्धा आता विरोधकांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रोसिजरकडे तुम्ही कसं पाहता? निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स हा फक्त एक तमाशा होता, नोटंकी होती की एक तिसरीच्या मुलांना निवडणूक प्रक्रिया काय असते हे समजावणं होतं? प्रश्न आहे. या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आणि ती उत्तरं कधी मिळणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. या सगळ्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.